आजारी आहेत दादा, मला वाटतं किती दिवस लागतील अजून इकडे यायला, ती चार पाच महिना दादा बहुतेक निवडणुकीच्या नंतरच आता इकडे येतील. पण रणजित भैया, दादाच्या गैरहजेरीत थोडं जरा लक्ष द्या. माणसं लय भारीत काय काय सगळी, त्यामुळे लक्ष तुम्हाला सगळं द्यावं लागेल. शेवटी आता कुठेतरी आपल्याला एकदा हे केलं आणि तुमचं सगळं भारी हो. काय होतं, प्रत्येक प्रत्येक तालुक्यामध्ये राजकारण वेगळं आहे. मला माझ्या राजकारण तालुक्यामध्ये राजकारण वेगळं आहे, दौंडमध्ये वेगळं आहे. पण प्रत्येक जण प्रत्येकाच्या स्वार्थासाठी एखादा दौंडवाला जर दौंडच्या राजकारणासाठी जर इंदापूरला वाल्याला असं जर काय केलं तर हे बरोबर नाही, तुम्हाला मी सांगतो. त्यामुळे प्रत्येकाचं राजकारण तालुक्यामध्ये महत्वाचं आहे. आणि आपल्या दृष्टिकोनातून बबनदादा शिंदेसारखी जुनी जाणती माणसं आपल्याला मार्गदर्शनासाठी खूप महत्वाची आहे. त्याचा फायदा हा निश्चित प्रकारे आपल्या पक्षाला होतो. काम वगैरे एखादं कमी जास्त होत जाईल, काम तर होत असतं, काम विकास काय थांबत नसतो. आणि ह्या निवडणुका आपण प्रत्येकाने वैयक्तिक ह्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त कसं आपल्याला हे करता येईल तो करण्याचा प्रयत्न करा. आणि तुमच्या सोलापूरकरसाठी बबनदादा शिंदे, मी खूप वेळा साक्षीदार आहे, बबनदादा शिंदे असतील, मामा असतील, तुमचे सगळेच आता सगळ्या कार्यकर्त्यांची नावं घेतात, तुमच्या इरिगेशनच्या जलसंपदाच्या विषयात असू द्या, पाण्याच्या विषयात असू द्या किंवा बाकीच्या प्रत्येक विषयामध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त नेते लोकांना, आता नेत्यांनी खाली कुणी किती सांगितलं मी म्हणणार नाही, पण सगळ्यात जास्त सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना, अल्पसंख्याक समाजाला, मागासवर्गीय समाजाला सर्वात जास्त मदत कुणी केली असेल तर त्या नेत्याचं नाव आहे अजितदादा पवार. हे तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो. हे लोकांमध्ये गेलं पाहिजे. अरे तुमच्या एवढ्या योजना जलसंपदाच्या झाल्या, तुमचे एवढे बॅरेजचे विषय झाले, ह्यामध्ये कुणी तुम्हाला मदत केली, यावेळी कुणी सहकार्य केलं, याचा पण कुठेतरी विचार करा. आणि मी मामा पक्ष कोण असतं मामा, तर मामा आमच्या बरोबर दिसला असतं. आज बबन दादा आपल्या आज आजारी दादांचं काम तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. दादा वरून तिथं सुद्धा लोकांना किती मदत व्हावी, सहकार्य करावं, स्वतः किट त्यांनी कारखान्याच्या वतीनं इथं गोरगरिबांना दिलं. तिथं दादांच्या माध्यमातून खूप मोठी मदत ती तिथं झालेली आहे. रणजित भैया, तुम्ही फक्त दादांना साथ द्यावं, म्हणजे साथ तुम्ही देतायच, तुम्ही तर स्वतः आता चार पाच महिने होता. शेवटी जुनी माणसं त्यातनं विचार काय होतं लोकांना, आता काय होतं मी पाहिलं, लोकांना आपल्यापेक्षा बाहेरच्यांचं लई जास्त चांगलं दिसतं, तसं नाहीये. तुम्हाला मी सांगतो काय होतं मग, ह्यामुळं लोक कुठल्याही गोष्टीमध्ये संभ्रम तयार नाही झाला पाहिजे. आणि एकदा संभ्रम नाही झाला तो आपल्याला वाटतं की आपलं काहीतरी होईल वगैरे, त्यामुळे त्याचा फटका पार्टीत जाऊ द्या मरू द्या, आपल्या स्वतःला सुद्धा कधी कधी बसतो. त्यामुळं खूप त्यामुळं पाठीमागं जायची वेळ हे निश्चित प्रकारे येते. त्यामुळं हे त्यामुळं मला तुम्हाला सगळ्याला सांगायचंय की कुठेतरी विकास लय जोरात चाललंय, रस्ता दिला, काम केलं, हे केलं, हे ठीक आहे, पण ह्याच्यावरती मतदान त्याचं होत नाही. तुम्ही प्रत्येकाच्या वैयक्तिक ज्या माणसाच्या तुम्ही सुखदुःखात ज्या माणसाला तुम्ही मदत करचाल, अल्पसंख्याकांच्या योजना आहेत तुमच्या आपल्या.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.